चालेल. मंडळी आलो होतो शृंगार तळीला आणि आपलं रेडियमचं काम सुद्धा झालंय आणि आलो आणि अचानक आपल्या मित्रांची भेट झाली. बघा YouTuber मित्र आहे.
ITI special.
जसं gopro बघा, आपलं सुद्धा स्वप्न आहे एक दिवस असा gopro आपण सुद्धा घेणार आहे.
नक्कीच होणार लवकरच.
तुझं पण स्वप्न आहे ना? नमस्कार मंडळी, मी सर्वेश्वरी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी आज मी चाललोय तळीला, कारण आशिष बाईकचं टायर खराब झालं तर त्याला नवीन टायर टाकायचं आहे. तर आपली परमसुंदरीला घेऊन आपण तळीला चाललोय आणि परमसुंदरीवर आपल्याला रेडियमचं work पण करायचं आहे, म्हणजे आपल्या चॅनलचा लोगो वगैरे टाकायचं आहे त्याच्यावर आणि नाव टाकायचं आहे. एक मागच्या वेळी आपण जसा टाकला होता तसाच, पण थोडा वेगळा टाकायचा आहे पुढे पुढच्या साईडला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बनून राहा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी आलोय बघा तळीत आलोय आणि आपल्याला गाडीला आहे ना पाठीमागे आपण मुंबईत होतो तेव्हा नाव टाकलेलं मी साठी हे, आणि इथं मला लोगो टाकायचा आहे, चॅनलचा लोगो. तो लोगो टाकून घेतोय आणि इथे पुढे आहे ना मीटरला इथे एक आपला इंस्टाग्राम ID आणि यूट्यूब चॅनलचं नाव टाकायचं, तर ते पण टाकून घेतो. तर आता आलं रेडियमच्या दुकानात आहे बघा, क्षितिज रेडियम आर्ट्स. तर बघूया दादा बनवतोय आता लोगो. आता तुम्हाला यायचं असेल तर इथे बघा खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे बघा, कॉन्टॅक्ट नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला रेडियमचं काय काम करायचं असेल गाडीवरती तर इथे करून भेटेल. तर दादा आपला लोगो बनवतोय, नंतर दाखवतो तुम्हाला. चला तर आता लोगोचं काम तयार आहे, कटिंग झाले, तिकडे प्रिंटिंग होते, लेझर कटिंग.
हा, काय म्हणतो रे? तुला मी मेसेज तुला टाकला होता, टाकला तुला केला तर जायला पाहिजे. काय झाला काय रे? कुठं आहे?
हा हा हा, का रे? हा.
लोगो तयार झालाय, मस्त बाईकवर चिपकवूया. खूप ट्राय करत होतो मुंबई बसून लोगो बनवून लावायचा, पण मुंबईला काही होत नव्हतं. तर फायनली इथं झालंय क्षितिज रेडियम आर्ट म्हणून. किंवा दादा लावतोय.
आता घे.
मस्त असं आपल्या गाडीवर लोगो लागलेला आहे. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. लोगो तर टाकून झालाय, मस्त असं लोगो झालाय. आणि नाव टाकायचं होतं इकडे, पाठीमागे नाव टाकलंय तसं इथं टाकायचं होतं, पण ते एकदम छोटं दिसल म्हणून मग इथं टाकीवर टाकतोय या एवढ्या भागात. तर आता त्या नावाचं वर्किंग चालू आहे, वर्क चालू आहे, झाले प्रिंट झाले, आता तयार करतोय.
काय काय म्हणजे ते शीट लावल्यासारखं असं.
हा, अशी शीट लावली सारखी दिसते ना एकदम.
पुढे काय बघ.
चालेल. मस्त असं नाव बघा कसलं वाटतंय भारी. मंडळी आलो होतो शृंगार तळीला आणि आपलं रेडियमचं काम सुद्धा झालंय.
हा,
आणि आलो आणि अचानक आपल्या मित्रांची भेट झाली. बघा YouTuber मित्र आहे निखिल दादा, तुम्ही ओळखत असाल.
ITI special
मागच्या वेळी बहादूर शेख नाक्याचा जो पूल पडला होता त्याच्यावर त्यांनी चांगला आवाज उठवलेला.
खसखसून भाषण केला होता.
हा, खसखसून भाषण. तर
त्या दिवशी तो जो पडला होता ना पूल, तर दादा तिथंच होता
तिथंच
हा
नेमका.
त्यावेळेला तिथं होतो, त्यामुळे जरा चर्चा
हा तर असे आपले युट्यूबर मित्र आहे, कधी ना कधी भेटत असतात कोकणात आल्यावर, गावी आल्यावर.
आणि अचानक भयानक अशी भेट झाली.
अचानक
खरं तर आपलं कॉलेज सुटून आपल्याला किती 7 वर्ष तरी झाले.
हा, 7 वर्ष झाले
7 वर्षानंतर आत्ता भेट झाली अचानक भयानक.
आज हा
आणि दादाची पहिली भेट
मी पहिल्यांदाच भेटतो याला.
पहिल्यांदा भेटले.
तळीमध्ये.
आपण मागच्या वर्षी याच दिवशी भेटलेलो.
हा हा, याच दिवशी भेटलेला.
हा,
मग ते
तर दादाचं सुद्धा चॅनल आहे आणि आपल्या मित्राचं सुद्धा चॅनल आहे. तर त्यांच्या चॅनलचं, दादा चॅनलचं नाव
माझं journey with Nikhil आहे, इंस्टाग्राम आणि युट्यूब दोन्हीवर सेम नाव आहे.
आणि गुहागर तालुक्यातला मी आहे प्रथमेश आंबोकर. तर माझ्या चॅनलचं नाव आहे आपला कोकणी माणूस. तर कोकणा रिलेटिव्ह आपले सगळे ब्लॉग असतात त्याच्यावरती, तर नक्की सबस्क्राईब करा.
तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या चॅनलची लिंक सुद्धा देऊ. तर नक्की यूट्यूबला जाऊन व्हिजिट करा त्यांच्या चॅनलवर आणि खूप चांगले चांगले कंटेंट असतात त्यांच्या चॅनलवर, तर नक्की एकदा जाऊन नक्की बघा. तर निखिल दादा आणि निखिल दादाचं गोप्रो बघा.
प्रशांत दादा वगैरे
आपलं सुद्धा स्वप्न आहे एक दिवस असा गोप्रो आपण सुद्धा घेणार आहे.
नक्कीच होणार लवकरच.
तुझं पण स्वप्न आहे ना? <laughs> हे बघा.
आहे ना. गेल्या वर्षीच बघत होतो मी घ्यायला, कारण गेल्या वर्षी मी शुभमचा घेतला होता ना लग्नासाठी भावाच्या.
हा, अच्छा, हा
तर तिथून जरा कसं ॲडव्हान्टेज, काहीतरी अपडेट पाहिजे काहीतरी.
नवीन नवीन काहीतरी. क्लिअरिटी जबरदस्त आहे फटाफट.
पण असू दे, पेमेंट चालू झाला की आपण नक्की यूट्यूबचा पेमेंट आहे ना तो फक्त आपल्या यूट्यूबसाठी जे काही घेऊ आपण सामग्री त्याच्यासाठीच असेल आणि लवकरच आपण घेऊ.
नक्कीच नक्कीच. मस्त मस्त एकदम. gopro 10 आहे, लवकरच आपण सुद्धा घेऊ.
हा जबरदस्त, म्हणजे लय भारी.
तर आता आहे ना इथं आलोय, तर पाठीमागे एक हॉटेल आहे तांबडी माती म्हणून. तर आता जरा भूक लागली, वडापाव वगैरे खातो, ज्यूस वगैरे पितो. चला जाऊया आतमध्ये. आजचे आपले स्पॉन्सर बाबा.
ना काय स्पॉन्सर घ्यावी.
मग तुम्ही स्पॉन्सर आहे ना? <laughs> हे आमचे ड्रायव्हर आहे, हे क्लीनर आहे.
संध्याकाळी किती वाजता येऊ? 3 वाजता येऊ.
हे वडापाव पण पाहिजे ना रे?
होय होय.
मग त्यासोबत वडापाव पाहिजे. मग आता इकडे बघा ज्यूस तयार, ज्यूस बनवतात आहे, उसाचा रस उमराट.
गरम आता.
आणि मस्त असं वडापाव इथं भेटतात. हॉटेलचं नाव आहे तांबडी माती. बघा तांबडी माती हॉटेलचं नाव आहे. इकडे आहे ना हा जातो आबलोलीला सरळ रोड, आबलोली, त्यानंतर भातगाव, तवसाळ तिकडे जातो. आणि हा इकडून आला सरळ शृंगार तळीकडून, आणि इकडे राईट साईडला एक रोड जातोय, तो जातो चिपळूण मार्गतामान इकडे. आणि त्या रोडला लागूनच हा हॉटेल आहे, म्हणजे छोटंसं हॉटेल आहे. तर आलं तर नक्की इथे या, मस्त असे वडापाव भेटतात. आणि हॉटेलला नाव पण मस्त ठेवलंय तांबडी माती, कारण आपल्या इकडे आहे बघा तांबडी मातीच भेटते बघायला या भागात, म्हणून आपल्या यांच्या हॉटेलचं नाव सुद्धा तांबडी माती असं दिलंय. तर नक्की या इथे एकदा वडापाव खाऊन बघा कशी चव आहे त्याची. मस्त ज्यूस तयार आहे.
बर्फाची मजा नाही.
चियर. बघ उपटल उपटल. चला वडापाव पण आलाय, तर वडापाव खाऊन घ्या मस्त.
बाकी दादू काय म्हणतोय?
चला.
तू इकडे का मुंबई?